नमस्कार मित्रांनो, माझ्या VP VLOGS Baramati YouTube चॅनलमध्ये मी विक्रम तुमचं सहर्ष स्वागत करतोय. आपल्याच बारामतीमध्ये हातमाग व यंत्रमाग कापडांचे भव्य प्रदर्शन व विक्री आता स्टार्ट स्टार्ट झालेले आहे आणि सर्व सोलापूरचे आहेत, म्हणजे खूप लांबनं आलेले आहेत आणि दरवर्षी आपल्या बारामतीमध्ये येतात, खूप चांगलं प्रदर्शन भरवतात. दिनांक 15 तारखेपासून हा महोत्सव चालू झालेला आहे आणि सोलापूरमधले ना नामांकित कॉटन इरकली साडी, धारवाड साडी, पटोला साडी, मदुराई कॉटन परकर, टॉप पीस, सोलापूर चादर, बेडशीट, नामांकित सतरंजी, पंचा, टॉवेल, दिवाण सेट, पिलो कवर, लुंगी, भरपूर असे भरपूर जेवढे काय म्हणतात ना, तुम्ही इथं बघायला गर्दी करताल तर तुम्ही लवकरात लवकर आहे का नाही, न्यू जुना पलंगवाला पार्कच्या एक्झॅक्ट समोरच आहे. त्यांनी बाहेर बोर्ड पण लावलेला आहे. आणि तर चला, कन्या शाळेच्या बाजूला भिगवण रोड रेल्वे स्टेशनच्या समोर हे प्रदर्शन भरलेलं आहे. हे माझ्या पाठीमागे बघत आहात, आता चालू आहे त्यांचे सगळं लावायचं. या ठिकाणी बघू शकता, हे सगळं आपण तुम्हाला या VP VLOGS बारामतीच्या मार्फत तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर छोटासा आपण त्यांच्यासाठी मिनी ब्लॉग करतोय, कारण खूप चांगल्या प्रकारे हातकाम, हाताने विणलेलं सगळं इथं जे आहे ना, साडी म्हणा, त्यानंतर बाकीच्या गोष्टी सगळ्या तुम्हाला ह्यातनं डिटेल्स आपल्याला कळणार आहे आणि आपण त्यांच्याशी बोलणार पण आहे. तर वेळ न घालवता आपण त्यांना जाऊया, विचारूया त्यांना. चला तर आपण आता इथनं स्टार्ट करतोय. पहिल्या स्टॉलला पाहू शकता. नमस्कार दादा. नमस्कार. या आता. नमस्कार, तुमचं नाव?
शेखर गोखले.
ओके, कुठून आले तुम्ही?
भंडारा जिल्हा.
भंडारा जिल्ह्यातनं. तर आता काय आहे तुमच्याकडे? काही साड्या वगैरे आहेत या कोणकोणत्या?
कॉटन साडी, लिलन साडी, सिल्क साडी, खादी साडी, हे सगळे प्रकारचे आपल्याकडे साड्या आहेत.
सगळ्या प्रकारच्या साड्या आहेत आणि एक साड्यांची रेंज वगैरे कशी आहे?
मिनिमम स्टार्टिंग रेंज 350 पासून तर 1500 पर्यंत.
अच्छा, 350 पासून 1500 पर्यंत.
1500 पर्यंत.
बरं, पाठीमागं बघू शकता.
बघा.
हे असे डिझाईन आहे साड्यांचे. काय नाव म्हणले साड्यांचं तुम्ही?
खादी silk, cotton, linen cotton, अशा प्रकारच्या सगळ्या व्हरायटीज आहेत आपल्याकडे.
cotton, linen cotton, धन्यवाद. तुम्ही दरवर्षी येता?
दरवर्षी कंपल्सरी.
कंपल्सरी दरवर्षी येता.
हा, रिस्पॉन्स पण चांगला मिळतो.
हा, बरोबर आहे, कारण लोक कसं बाहेर आपण शॉप मध्ये घेताना ते रेडीमेड असतं, हे कसं तुम्ही हाताने केलेलं
जनरली कसं हे बाहेर नाही मिळत ना, म्हणून त्या कारणास्तव आपल्याला रिस्पॉन्स छानपैकी मिळतो असं आहे.
चांगला रिस्पॉन्स आहे बारामतीकरांचा.
हा. दुसरं काय.
धन्यवाद सर. नमस्कार सर, तुमचं नाव?
नमस्कार. धुमाळ अनिल.
बर, काय वाटतं बरं या ठिकाणी आज तुम्ही पाहताय प्रदूषण महोत्सव विक्री, तर कसे वाटतं त्यांची क्वालिटी वगैरे काय बघितलं तुम्ही?
क्वालिटी कॉटनचे आणि हातमागावरचे असे कपडे आहेत इथं.
बर बर
आम्ही गाऊन एक खरेदी घेतला, तिथं ड्रेस मटेरियल एक खरेदी केलं.
बर.
त्यानंतर तिकडं टॉवेल खरेदी केला.
हा.
कारण का त्यानंतर शर्टचं पीस एक खरेदी केलं.
बरोबर आहे.
कारण का हे जे लांबून सोलापूरवरून आलेले आणि त्यांच्या कलेला किंवा त्यांच्या उत्पादनाला आपण बारामतीकरांनी सुद्धा दाद दिलीच पाहिजे.
अगदी बरोबर आहे. दाद दिलीच पाहिजे. नक्कीच नक्कीच नक्कीच, अगदी, कारण एवढं हाताने एवढं काम सोपं नाहीये.
हा, म्हणून खरेदी करताना एक वस्तू खरेदी करायला आलतो, परंतु प्रत्येक आयटम प्रत्येक विभागात जाऊन एक एक वस्तू आम्ही कापड खरेदी केलेले.
अगदी बरोबर. बघा, आज सरांनी एक नाही 3-4 वस्तू खरेदी केल्या आणि त्यांचं म्हणणं एक आहे की जे हाताने केलेलं काम आहे ना, एवढं लांबनं लोक आलेले सोलापूरवरनं, नक्कीच त्यांना तुम्ही इथे एकदा व्हिजिट केली पाहिजे सर्व लोकांनी, बरोबर आहे का?
अगदी.
आज आपले बारामतीकर जे बघत आहेत त्यांना तुम्हाला काय सांगायचं आहे?
प्रत्येक बारामतीकरांनी या ठिकाणी येऊन इथं भेट देऊन या जे काय हातमाग असतील, कॉटन असतील कपडे, त्यांची खरेदी ही केलीच पाहिजे. आणि भविष्यात टिकाऊ कपडा हा नेहमी हा हातमाग क्वालिटी महत्वाची आहे.
खूप महत्वाचं आहे, क्वालिटी महत्वाची आहे.
जरी महाग आपल्याला वाटत असतील, परंतु हे टिकाऊ कपडे आहेत आणि त्यामुळे ते खरेदी करणं आपलं कामच आहे.
धन्यवाद. शेजार ताई, ताई नमस्कार. ताई तुम्ही काय खरेदी केली? ताई बोला की ताई काय खरेदी केली तुम्हाला काय? बरं ठीक आहे, खरेदी नाही केली, तुम्हाला जनरली काय वाटतंय बरं? आज आपण बाहेर रेडीमेड मध्ये बऱ्याच ठिकाणी तुम्ही घ्यायला जाता, आता साडी तर बघितली असेल, त्यानंतर ड्रेस आहे, याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं घ्या की हातामध्ये माईक, बोला की का सर्व ताई तुम्हाला
आणि ड्रेस मटेरियल खरेदी.
ड्रेस मटेरियल छान आहेत कॉटनचे.
पाठवेल. हा
टॉवेल वगैरे मस्त आहेत.
बरोबर आहे. आता जनरली कसं आपण टॉप वगैरे घेतो ताई, तर बाहेर आपण जर एक टॉप जरी घ्यायचं म्हणलं तर कमीत कमी त्याची किंमत 1500 पासून स्टार्ट होते.
हो. हो, कॉटनचे.
बरं, कधी कधी काय होतं की ते टॉप घेऊन गेल्यानंतर त्याचे कलर्स वगैरे जातात, बरोबर आहे की?
हो, जातात.
मग आज या ठिकाणी तुम्ही जर टॉप बघितलं तर कसं वाटतंय बरं, काय आहे त्यांचं?
छान वाटतं एकदम. आम्ही दरवर्षी हे लागलं प्रदर्शन की बघायला येतोच आवर्जून.
अच्छा, बघायला पण येतात, खरेदी करून घेऊन पण जाता.
हो, येत हो, खरेदी पण घेऊन करून जातो.
धन्यवाद ताई. नमस्कार सर. सर तुमचं नाव?
नमस्कार दादा, माझं नाव गणेश कुंटला. आम्ही सोलापूरवरून आलो आहे.
बर, कुठून आले तुम्ही? सोलापूरहून आले.
हातमागच्या कापडाचे उत्पादनाचा आम्ही पूर्णप्रमाणे ह्याच हेतून एक हे करतोय की लोकांना क्वालिटीची वस्तू भेटला पाहिजे, जेणेकरून त्यांना यूज करून त्याचा सॅटिस्फाईड वाटला पाहिजे, त्या हिशोब समाधानकारक वाटलं पाहिजे त्या हिशोबाने.
हा हा, अगदी बरोबर, क्वालिटी महत्वाची आहे, बरोबर आहे, समाधानकारक उत्तर मिळलं पाहिजे. आता हे पाठीमागे तुम्ही आता ही टॉप पाहताय.
हे कॉटनचे गाऊन्स आहेत सर, कॉटनचे आहेत गाऊन्स, त्यामध्ये पण व्हरायटी आहेत.
हा हा, चलो. हम्म हम्म.
कॉटन, सॉफ्ट कॉटन येतं एक, आणि हे जे आहेत लॉंग सेट आहे तो ड्रेस सेट पूर्ण फक्त आणि फक्त 700 रुपयाला भेटेल तुम्हाला.
हा हा. हम्म हम्म. हम्म हम्म.
हे पण गाऊन्स आहेत 400 रुपयापासून, 200 रुपयापासून स्टार्ट आहेत, 200, 250, 400.
अच्छा,
Yes yes.
आणि आता ह्या बॅग?
हे बॅग्स आहेत सर, टोटली हे हँडमेड आहेत, म्हणजे हातमागावरती जे उत्पादन करतात ना त्याच्यावरती तयार केलेले आहेत.
हा बरोबर आहे,
म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग जो आहे तो शिलाई वगैरे करून केला जातो, हाताने केला जातो, त्यामुळे हातमाग हा नाव दिला गेलेला आहे.
बरोबर आहे, हाताने सगळं केलेलं, बरोबर.
यामध्ये प्रकार भरपूर आहेत. याला हा बॅग जो आहे ना, 150 रुपयापर्यंत भेटेल आपल्याला.
हा हा 150 रुपयापर्यंत भेटेल.
150, फक्त आणि फक्त 150 रुपये.
बरोबर आहे.
यामध्ये आम्ही कमी मार्जिनमध्ये हा बिझनेस चालू करतो.
आणि हे टॉप आहेत हे?
टॉप आहे ते तोच सेट सेट आहे जो ना. हा 700 रुपयाला भेटेल.
अच्छा, तोच आहे, ओके.
हो, 700पासून.
700 रुपयाला भेटेल. त्याच्यामध्ये पण डिस्काउंट वगैरे आहे का?
डिस्काउंट देऊनच 700 ॲक्च्युली. हा 825, 875 तुम्हाला 700ला भेटेल.
डिस्काउंट विचारा
टॉपमध्ये पण रेट्स वेगवेगळे आहेत.
हम्म. तुम्ही दरवर्षी येता?
Yes sir.
बरोबर. काय सांगता तुम्ही अजून आज बारामतीकर येतात का लोक?
वर्षातून 2-3 वेळा. बारामती. येस सर, येते. रिस्पॉन्स चांगला भेटतो आम्हाला.
बर.
त्यांचाही रिस्पॉन्स आहे आम्हाला, पाठिंबा मिळतो त्यांचा आणि या हातमागाला त्यांनी प्रतिसाद करतात, यामुळे आम्हाला खूप आभार प्रकट करावा असं वाटतंय आम्हाला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. नक्की नक्की.
येस, हो हो.
अजून भरपूर लोक येतात हे अजून लोकांना माहित नाही. अजून किती तारखेपर्यंत तुमचं हे?
आमचं 29 तारखेपर्यंत आहे सर टोटली.
29 तारखेपर्यंत.
हा 15 दिवसाचा शेड्यूल असतोय.
हा हा.
हां, आणि चालेल.
धन्यवाद सर. आपण आता दुसऱ्या स्टॉलकडे आलेलो आहे. नमस्कार सर.
नमस्कार सर.
सर, तुमचं नाव?
सर, माझं नाव मनोज मंता, राहतो सोलापूरचा आहे.
अच्छा.
आमचं प्रदर्शन बारामतीत खूप वर्षापासून येतोय. मी जवळपास आता बारामतीला 15 वर्षापासून येतोय आणि सगळ्यात जास्त रिस्पॉन्स इथं भेटतोय आणि भरपूर आम्ही ऑल ओव्हर महाराष्ट्र पूर्ण फिरतो.
हा
बाकी आमचं गव्हर्नमेंट एक्झिबिशन अंडरटेकिंग आम्ही खूप खूप वेळा, त्याच्या अगोदर आमचं नटराज प्रदर्शन, नटराज हॉलला पण आमचं प्रदर्शन लागत होतं.
हा
त्या अगोदर आमचं शारदा प्रांगणला पण लागत होता.
हा.
खूप वर्षापासून येतोय इथं आमचं एक्झिबिशन आणि तिथले बारामतीकर लोकांचा आमचा खूप प्रतिसाद भेटतो आणि त्यांना आवडतो पण हा म्हणजे हातमागावरच्या साड्या, ड्रेस मटेरियल म्हणा, चादर बेडशीट म्हणा, शर्ट म्हणा, खादीमध्ये कापड भेटतो.
अच्छा, बरोबर आहे. आता पाठीमागे ह्या ज्या साड्या आहेत त्या कोणत्या ह्याच्या साड्या आहेत?
हे सगळे वेगवेगळे व्हरायटीमध्ये येतात. ते आपलं आमचं सोलापूरचं स्पेशल इरकल व्हरायटी म्हणून येतो. हा, याच्यात बाटिकमध्ये पण येतो, इरकली ड्रेस येतात, असं भरपूर खूप काही व्हरायटी येतो इरकलमध्ये. आता सध्या ट्रेडिशनल पेक्षा वेगळा खूप जास्त चालू आहे आता.
बरोबर आहे, अगदी
असं इरकल वगैरे कसं आहे आता सध्या फॅन्सी आयटम मध्ये कसं परत ट्रेडिशनल आलेलं आहे महाराष्ट्रात.
अगदी बरोबर.
पहिला कसं आता शॉर्ट वगैरे वापरत होते, आता परत ते ट्रेडिशनल म्हणून कॉलेजचे मुलं मुली सगळे मुली जास्त करून असं ट्रेडिशनल यूज करतायत त्यांच्या म्हणजे शाळेत वगैरे असं याला त्याला कार्यक्रमला वगैरे असं भरपूर व्हरायटी आहेत. इथं बाकी शर्ट वगैरे आहेत, चादर, बेडशीट, टॉवेल, भरपूर प्रकार सगळे हँडलूम मध्ये येतात सगळे व्हरायटी. आणि माझं सगळ्यांना विनंती आहे बारामतीकरांना एकदा आवर्जून भेट द्या.
नक्की नक्की.
ओके, बारामतीकरांना आवर्जून.
सर्व बारामती तर येतील. अजून सुरुवात आताशी झाली ना?
हा, काल आपण आमचं एक्झिबिशन सुरू झालेलं आहे.
हा,
आता हा दिनांक 29/12/2024 पर्यंत एक्झिबिशन कंटिन्यू चालू राहणार आहे. प्रदर्शन सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत चालू राहणार आहे.
चालू राहणार आहे. धन्यवाद सर.
Thank you.
पुन्हा आपण अजून एक स्टॉलकडे येतोय. नमस्कार सर. सर, तुमचं नाव?
नमस्कार सर. गणेश महादेवराव वाकोडकर.
अच्छा, तुम्ही पण सोलापूरहून आलेत का?
नाही, आम्ही इकडून नाही, भंडारा जिल्हा.
भंडारा जिल्ह्यातून. बरं, आता काय आता समोर हे दिसतंय?
हे आमच्याकडे लिनन कॉटन आहे, टिश्यू कॉटन आहे आणि प्युअर कॉटनमध्ये आहे आणि हे सिल्क कॉटन आहे. ते हे सिल्क, हां, हे सिल्कमध्ये आहे, हे शर्टिंगमध्ये आहे आणि व्हाईटमध्ये लागतं, व्हाईटमध्ये पण आहे.
सिल्क कॉटन आहे.
आणि पॅन्ट मध्ये ना?
आणि हे शूटिंगमध्ये आहेत.
बरोबर.
शूटिंग.
हे कोणतं मटेरियल आहे सगळं?
हे यंत्रमाग आहे.
यंत्रमाग आहे. एक यंत्रमागचं म्हणजे काय आहे, जर थोडस एक परिचय द्या बरं तुम्ही थोडस.
यंत्रमाग म्हटलं एक पॉवरलूम म्हणून असा राहते, लोखंडी लोखंडी पॉवरलूमवरती तयार केलेला माल आहे, त्याला म्हणतात पॉवरलूम, म्हणजे इलेक्ट्रिक.
हा हा पावर.
आणि हँडमेड जे कापड राहते हँडलूम, हँडलूममध्ये कसं ते ते मागता येतात.
बरोबर आहे. रेडीमेड. बरोबर आहे.
बॅनर दाखवलं तुम्हाला समोर त्या,
बरोबर आहे. हा हा थोडस क्वालिटी पण टिकत असेल नाही?
तो हा तो लाकडाचे राहते हँडलूम, त्याच्यावरती ते पॉवर नाही राहत, फक्त एक लाईट राहते छोटासा, त्याच्यामध्ये ते हाताने विणतात.
हम्म हम्म बरोबर आहे. हा हा बरोबर आहे. आता नेहमी तुम्ही बारामती आणि अदर तालुक्यामध्ये तुम्ही हे प्रदर्शन भरवता का?
औरंगाबाद, नाशिक, पूर्ण महाराष्ट्रभर.
कसा प्रतिसाद मिळतो तुम्हाला?
ते कसं आहे, आमचे ते ऑर्गनायझर जे आहे ना ते महाराष्ट्र शासन करतात.
हा, अच्छा, बरोबर आहे. महाराष्ट्र शासन करून तुम्हाला.
हा, त्याच्या वतीने आम्हाला प्रोग्राम मिळते नाशिक, औरंगाबाद अशा मोठ्या मोठ्या सिटीमध्ये.
बरोबर.
नॅशनल एक्सपो पण होतात मोठ्या मोठ्या ह्याच्यात.
आता साधारणतः किती दिवस तुमचा हा प्रोग्राम आहे?
29 तारीख, 29 डिसेंबर.
29 तारखेपर्यंत, 29 डिसेंबर पर्यंत.
हो.
धन्यवाद सर. या ठिकाणी आपण तर हे जे आता लोक आलेले आहेत सोलापूरवरनं त्यांच्या तर प्रतिक्रिया घेतोय, परंतु आज बारामतीकर मधले भरपूर लोक या ठिकाणी येऊन इथं खरेदी करतात. बघा, नेहमी आपण काय करतो, एखाद्या शॉपमधनं कोणतंही मटेरियल घरी घेऊन जातो, मग ते टॉवेल म्हणा, त्यानंतर ड्रेस म्हणा किंवा लेडीजच्या लेडीज वेअर मध्ये कुर्ती म्हणा, खूप खूप, पण त्या टायमिंगला त्याची क्वालिटी तिथं आपण घेऊन गेल्यानंतरच कळतं आणि पैसे आपले जास्त जातात. या ठिकाणी ह्यांनी जो महोत्सव भरवलाय, आज सोलापूरकर आपल्या बारामतीकरांमध्ये दाखल झालेले आहेत. हातमागमधनं यंत्रमाग अशा सगळ्या गोष्टी त्यांनी आज आपल्याला इथं आणलेल्या आहेत. आणि खरंच मला तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे, जो माझा युट्यूब परिवार आज बघत आहे, जरूर या ठिकाणी या, त्यांना एकदा व्हिजिट करा. प्राइस ही खूप कमी आहे आणि इथं आल्यानंतर तुम्हाला त्यांची क्वालिटी कळेल. सर नमस्कार.
नमस्कार.
सर नमस्कार. सर तुमचं नाव?
दीपक बर्गे पाटील, बारामती.
सर आज तुम्ही या ठिकाणी या महोत्सवामध्ये आलेले आहात, काय वाटतंय बरं?
हो, नाही, छान आहे. नाहीतर आपण कंटिन्यू दुकानात जाऊन खरेदी करतोच, पण अगदी हाताने तयार केलेल्या वस्तू आणि अगदी कलाकुसर अगदी छान आहे, समाधान आहे.
अगदी बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर
सर्वांनी एकदा व्हिजिट द्यावी आणि खरेदी करून त्याला प्रोत्साहन द्यावं.
बरोबर आहे. आपण काय करतो आता, तुमच्याच अंगामधला जो ड्रेस हा रेडीमेड आहे, बरोबर आहे, तो कमीत कमी एक 500, 600, 700 रुपयाचा असतो.
हो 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 हो
तर ज्या टाइमला आपण तो घेतो त्या टाइमला त्याची क्वालिटी आणि आज ह्यांनी आणलेलं आहे तर त्याचा खूप मला वाटतं डिफरन्स असेल.
अगदी. नाही नाही, ह्यांची क्वालिटी मी पाहिली, ह्यांची क्वालिटी अगदी अतिउत्तम आहे आणि छान आहे.
बरोबर आहे. आणि प्राइसही खूप कमी आहे. आज जर मी बघितलं तर प्राइसही बऱ्यापैकी कमी आहे.
प्राईज बी कमी आहे. नक्की नक्कीच, प्राईजही कमी आहे.
मग आज जो आपला बारामतीकर बघत आहे त्यांना तुम्ही काय सांगताल बरं?
बारामतीकरांना एकदा सर्वांना सांगेल की सर्वांनी एकदा या, व्हिजिट द्या आणि खरेदी करून त्यांना प्रोत्साहन द्या. अतिशय उत्तम क्वालिटी आणि दर रेटमध्ये बी चांगले आहेत.
चांगले आहे.
येस, ओके.
धन्यवाद सर. अजून एक आपण स्टॉलला आलेलो आहे. सर नमस्कार. सर तुमचं नाव?
नमस्कार. अवधूत चव्हाण.
बर, कुठून आले तुम्ही?
मी Solapur, proper Solapur, proper Solapur.
Solapur, आज तुम्ही काय सांगताल, स्टॉल मध्ये काय तुमच्याकडे आज?
आज माझ्या स्टॉलमध्ये कम्फर्टर आलेले आहेत. अजून मिनिमम प्राईसमध्ये रजाई आहेत.
हा हा
अजून डबल बेडमध्ये 10 बाय 10पासून 9 बाय 9, 8 बाय 9 सर्व प्रकारचे बेडशीट आपल्याकडे अवेलेबल आहे.
हा सिंगल मध्ये का डबल मध्ये?
हा डबलमध्ये येतं आणि सिंगलमध्ये डबलमध्ये तुम्हाला 500पासून ते 1200 रुपये पण तुम्हाला क्वालिटी मिळेल तुम्हाला.
डबल मध्ये. आणि त्याची काय प्राइस राहते डबल मध्ये?
आणि
बरोबर. अजून काय सर मला सांगताय?
अजून आपले
हे टॉवेल जे आहेत, हे टॉवेल सर्व
हे सोलापूरचे प्रसिद्ध टावेल हे सर्व हातमागामध्ये विणलेले आहेत. तर कामगाराला काम मिळावं म्हणून हे आम्ही संस्थेमार्फत हे उपक्रम राबवले जातो शासनामार्फत.
शासनामार्फत. अगदी बरोबर.
तर ह्याच्यात वेगवेगळ्या प्रकारचे टावेल आहेत. 30-60, 36-72, 33-66 हा प्रकार आहे. आणि सिंगल बेडशीटसुद्धामध्ये व्हरायटी भरपूर आहेत. हँडलूमपासून प्रिंटेडपर्यंत सर्व तयार केलेले बेडशीट आहेत. हँडलूममध्ये कपडा तयार होतो, अजून प्रिंट करायला आम्ही सुरतला पाठवतो.
अच्छा, प्रिंट करायला सुरतला पाठवता.
प्रिंट, हां, कारण का प्रिंट हा फार महाग असल्यामुळे ना तो सुरतला म्हणजे एकच मशीन आहे, तिथंच ते प्रिंट तयार केले जाते.
बरोबर आहे.
बाकी कुठं तयार होत नाही प्रिंट, हा सुरतलाच तयार होतो.
बरोबर आहे. आता हे पाठीमागे जे हातमाग आणि यंत्रमाग, त्या दोन्हीमध्ये काय फरक आहे?
त्यासाठी हां
म्हणजे एकच आहे का वेगवेगळे आहे?
हा वेगळं वेगळं आहे.
बरोबर आहे. काय जरा सांगा बरं.
हातमाग म्हणजे जे कामगार आहेत ते हाताने विणलेले असतात, ते जाड क्वालिटीमध्ये येतात.
बरोबर आहे.
आणि जे पॉवरलूममध्ये तयार करतो ते लाईट वेटमध्ये येते, लाईट वेट, आणि ते प्रिंट करून बाहेर पाठवतो आम्ही.
बरोबर आहे. लाईट वेट बाहेर पाठवता.
त्यामुळं ते दोन्हीमध्ये फरक असतो.
बरोबर आहे. हे काय आहे वरती सगळं?
हे सर्व रजाई वगैरे वेगवेगळ्या प्रकारचे काढलेले आहेत. यात दोन क्वालिटी आहेत. हा 700पर्यंत मिनिमम प्राईस प्रत्येक कस्टमरला परवडलं पाहिजे या पद्धतीचे रेट आहेत.
हा हा
अजून दुसरी क्वालिटी 800 रुपयेमध्ये आहे, तो पण कस्टमरला परवडतो आहे.
बरोबर आहे. दोन क्वालिटी थोडी फरक आहे.
आणि कपड्याची क्वालिटी थोडी फरक केलेली आहे.
बरोबर, थोडं प्राइस नुसार.
हां, आणि प्राईजनुसार त्यामध्ये सॉफ्ट चादर आहे, आता थंडीचे भरपूर चालते, लाईट वेटमध्ये आहे.
बरोबर. त्याची किती प्राइस आहे?
हे 550 रुपयाला मिनिमम आहे.
मिनिमम 550 आहे.
हां, कारण काही शॉल टाईप यूज करू शकतो. पुन्हा प्रवासाला गेला तुम्ही तर अंगावर ओढायला पण छान आहे आणि लहान गडी होती, कुठल्याही बॅगेमध्ये बसते हा प्रकार.
मोठी एकदा उलगडून दाखवता का?
हो,
द्या इकडे माझ्याकडे माईक. तर बघा मित्रांनो, त्यांनी ही चादर आहे ना हा बघा, ही किती मोठी चादर आहे आणि
गडी लहान
घडी लहान होते. हो मस्त. किती मोठी? 7.5 फूट. नक्कीच.
आणि थंडीचा हा उलनचा टाईप हा नवीन एक आलेला आहे पलीकडे.
हम्म हम्म
हे पण छान आहे. हे पूर्ण विविंग असते, टू साईड विविंग असते.
हा, काय आहे ती?
हे चादर अंगावर ओढायची, उलन कॉटन.
अच्छा, अंगावर उलन कॉटनची.
हा, इकडचा समोर उलन येत आहे आणि आतून कॉटन येत आहे.
अच्छा, दोन्ही कोण छान डिझाईन आहे त्याची.
इकडनं तुम्ही हिवाळ्यात वापरायचा, इकडनं उन्हाळ्यात वापरा.
अच्छा, इकडून तो उन्हाळ्यात वापरायचं, इकडून थंडीत वापरायचं आहे, म्हणजे दोन्ही कोण तुम्ही यूज करू शकता.
थंडीत वापरा, दोन्हीकडनं यूज.
आणि किती प्राइस म्हणले त्याची?
हे डिस्काउंट देऊन 650
अच्छा, डिस्काउंट देऊन 650 रुपयाला. छान आहे. तर नक्कीच विचार करा. आज दाखवते ते आपल्याला जे मटेरियल ते दाखवते ते मटेरियल अख्ख्या बारामतीत कुठं नाहीये, सोलापूरलाच तुम्हाला त्यासाठी जावं लागेल. आज सोलापूरवरनं आपल्या बारामतीमध्ये किती लांबनं लोक आलेत बघा. हा महोत्सव चालू झालेला आहे. हा महोत्सव 29 तारखेपर्यंत राहणार आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
बारामतीला पण सांगतो, येऊन एक वेळा अवश्य भेट द्या.
नक्कीच नक्कीच. आता तुम्ही बघितलंच असन या ठिकाणी सर्व काय आपण तुम्हाला मी दाखवलं, जसं की साड्या म्हणा, त्यानंतर काय वुमनचे टॉप्स म्हणा, गाऊन म्हणा, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे बॅग्स म्हणा, त्यानंतर आपण आज पाठीमागे रजाई म्हणा, रजाई पण बघितली, टॉवेल्स बघितले, सोलापूरचे सुप्रसिद्ध टॉवेल ते बघितले, त्यानंतर चादर पाहिली, वेगवेगळ्या प्रकारचे बेडशीट बघितले. खूप चांगल्या प्रकारचे आज इथं प्रदर्शन महोत्सव चालू आहे. तर नक्की या ठिकाणी या, सर्व बारामतीकरांनी या आणि या महोत्सवाला भरभरून त्यांना प्रतिसाद द्या. प्राईजही कमी आहे. आणि चला, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण असंच भेटणार आहे. व्हिडिओ तुम्ही पाहता, लाईक करता, पण सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब तुम्हाला का करायचं आहे? येणारा माझा पुढचा व्हिडिओ तुम्हाला येणार आहे. सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे नेहमी माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.